ओडिसा राज्यात सैन्यदलात कर्तव्य बजावणाऱ्या आर्मी जवानाचा रहाटगाव येथील राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना बुधवारी सकाळी घडली. आर्मी जवान आपल्या मित्रांसोबत बुलेटने अमरावती शहरात शिक्षण घेणाऱ्या भावाच्या भेटीला येत होता. वळण मार्गावर अज्ञात वाहनाने धडक दिल्याने मोर्शी राहणाऱ्या अविनाश उईके या जवानाचा करुण अंत झालाय. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. भारतीय सैन्य दलात असण्याची लहानपणापासूनच इच्छा असताना आपल्या मेहनतीच्या जिद्दीवर आदिवासी समाजातील मोर्शी तालुक्यातील गणेशपूर येथे राहणारा 24 वर्षीय अविनाश अंबादास उईके हा युवक नोकरीवर लागला. पुढे आपल्या गरिबीचे दिवस सुखात जाणार असे स्वप्न पाहत असताना तोच अविनाश एका महिन्याच्या सुट्टीवर आपल्या गावी आला असता त्याला भीषण अपघातात आपला जीव गमवावा लागला. अविनाशचा लहान भाऊ अमरावती शहरात शिक्षण घेत असताना त्याच्या भेटीला MH 27 DG 3944 क्रमांकाच्या बुलेट दुचाकीने बुधवारी मोर्शी ते अमरावतीच्या दिशेने निघाला. त्याच्यासोबत टेबुरखेडा गावात राहणारा त्याचा 19 वर्षीय मित्र विशाल सुखराम तुकडाम सुद्धा बुलेट दुचाकीवर मागे बसून येत होता. अमरावती शहराच्या कोपऱ्यात तर आगमन झाले, मात्र रहाटगाव जवळील राष्ट्रीय महामार्गावर त्याच्या बुलेट वाहनाला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्याने दोघेही रस्त्यावर पडल्याने गंभीर जखमी झालेत. या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचाराला आणीत असतानाच वाटेतच आर्मी जवान अविनाश उईके याचा मृत्यू झाला. तर त्याचा मित्र विशाल तुमडाम याला सुद्धा गंभीर मार लागल्याने त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयातून खासगी रुग्णालयात हलविण्यात आले. अपघातस्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. गाडगेनगर पोलिसांनी धाव घेऊन या घटनेचा पंचनामा केला. या अपघातात आता कोणत्या वाहनाने धडक दिली याचा तपास गाडगेनगर पोलीस करीत आहेत.